नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. शनिवारी दिनांक सोळा कामशेत येथे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार संजोग भाऊ वाघेरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पैलवान चंद्रकांत सातकर, शिवसेना जिल्हा प्रमुख गौतमजी चाबुकस्वार, शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख प्रभाकरजी पवार, तसेच महिला सहसंपर्क प्रमुख शदान भाभी चौधरी, जिल्हा संघटिका शैलाताई खंडागळे, शिवसेना ज्येष्ठ नेते भरत दादा ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दत्ता अण्णा पडवळ, शिवसेना तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ व तिन्ही पक्षाच्या तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याप्रमाणे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवासेना तालुका प्रमुख उमेश भाऊ गावडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कामशेत शहर प्रमुख सतीश इंगवले यांनी केले. या कार्यक्रमात सर्वांनी एकमताने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग भाऊ वाघेरे यांना एकमताने निवडून देऊन लोकसभेत पाठवण्याचा निर्धार केला गेला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवासेना पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार व काँग्रेस पार्टी यांच्या तालुक्यातील विविध पदाच्या नियुक्ती करण्यात आल्या. मावळ परिसर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.